काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र कैलासवासी अविनाश देवरे उर्फ बंडूदादा यांना लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
माथा दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर.
नाशिक सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्ट कारभाराविरोधात साप्ताहिक खरे सव्वाशेरचे संपादक व अखिल भारतीय पत्रकार फेडरेशनचे नाशिक विभागीय अध्यक्ष लियाकत पठाण यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. नाशिक विभागातील सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कोणाचेही नियंत्रण नसल्याने अधिकारी व कर्मचारी मनमानी कारभार करत असल्याचा आरोप लियाकत पठाण यांनी केला आहे. कर्मचारी अधिकारी कामचुकार झाले असून ते कर्तव्यावर वेळेवर न येणे, कार्यालयीन वेळेत कार्यालयात न थांबणे, मागितलेली माहिती न देणे किंवा माहितीच्या अधिकारात अर्ज करायला सांगणे, नंतर अपिलात पाठवणे व नंतर खंडपीठात माहितीसाठी धाव घ्यावी लागते, अशा पद्धतीने भ्रष्ट कारभाराची माहिती पत्रकारांना देण्यास टाळाटाळ केली जाते. अगदी वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून उपविभागीय अभियंत्यांपर्यंत सर्वच अधिकारी व कर्मचारी एकमेकांना पाठीशी घालून राजरोसपणे भ्रष्टाचार करत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. गेल्या 3 दिवसापासून नाशिक विभागीय कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत भ्रष्ट व कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांच्या या आंदोलनाला समाजातील विविध स्तरातून वाढता पाठिंबा मिळत आहे.
साहेब, आजचे उपोषण कशा संदर्भात आहे?
हे सार्वजनिक बांधकाम मंडळ धुळे अंतर्गत नंदुरबार आहे, शहादा आहे, यांच्या कार्यालयामध्ये शासकीय उपअभियंता, शाखा अभियंता कार्यालयात कार्यालयीन वेळेत उपस्थित राहत नाही आणि मुख्यालय देखील थांबत नाही. शासन निर्णयानुसार यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. याकरता मी सातत्याने पाठपुरावा केला. मंगेश येवले म्हणून सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी सुद्धा या संदर्भात उपोषण ठेवलं नवापूरला, तरी देखील त्यांची अद्याप दखल घेतलेली नाही त्यांनी. त्याकरता मी 22 तारखेपासून उपोषण सुरुवात केली आहे.
आपल्या उपोषणास्थळी कोणी अधिकारी किंवा कोणी भेट दिली?
कोणी अद्यापर्यंत कोणी झालेलं नाही.
आपले उपोषणास किती दिवस झाले आजपर्यंत?
तिसरा दिवस आज.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचे पाऊल काय असेल?
बसून राहणार.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.